बातमी पुण्यामधून. स्वारगेट अत्याचार प्रकरणातला आढावा रिपोर्ट हा जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय. आरोपी दत्तात्रय गाडेला पॉर्न व्हिडिओ पाहण्याची सवय होती. पुणे पोलिसांकडून जीमेलवरून डाटा हा रिकव्हर करण्यात आलाय. स्वारगेट अत्याचार प्रकरणातला समरी रिपोर्ट जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय. आरोपी दत्तात्रय गाडे याला पॉर्न व्हिडिओ पाहण्याची सवय होती. पुणे पोलिसांनी जीमेलवरून डाटा हा रिकव्हर केलेला आहे. यामध्ये अनेक वेळा तो पॉर्न साईटवर व्हिडिओ पाहत असल्याचं निष्पन्न झालंय. रोहन कदम आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत पुण्यामधून. रोहन, एक महत्त्वाचा पुण्या पुणे स्वारगेट प्रकरणातला हा निष्पन्न झालेला हा दावा म्हणावा लागेल. पोलिसांनी या सगळ्याबाबतचा जीमेल रिकव्हर करून ही माहिती काढलेली आहे. सविस्तर.
अगदी बरोबर आहे आणि हा सगळा समर रिपोर्ट जो आहे तो जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. खरं तर कालच आठशे त्र्याण्णव पानांचं दोषारोप पत्र काल दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर हा समर रिपोर्ट आपण पाहिला तर यामध्ये समजतंय की दत्तात्रय गाडे हा सातत्याने मागील काही वर्षांपासून पोर्न साईटवरती जाऊन व्हिडिओ पाहायचा आणि त्याला याची सवय लागलेली होती. ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपूर्वी त्यांनी सांगितलेलं होतं की तो लैंगिकदृष्ट्या सक्षम नाहीये, तो जे आहे ते संबंध प्रस्थापित करू शकत नाही, अशा प्रकारचं मत त्यांनी पोलिसांसमोर व्यक्त केलेलं होतं. त्या संबंधितांनी देखील पोलिसांनी तपास केलेला होता आणि तीन तज्ज्ञ डॉक्टरांना घेऊन या सगळ्याची जी आहे ती तपासणी करण्यात आली आणि त्या तिन्ही डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की हा लैंगिकदृष्ट्या जो आहे तो सक्षम असल्याची माहिती सध्या समोर येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा मोबाईल जो आहे तो अजून देखील सापडलेला नाहीये, परंतु पुणे पोलिसांनी त्याचे जीमेल अकाउंट जे आहेत ते रिकव्हर केलेले आहेत आणि या सगळ्या रिकव्हरीतून त्यांना समजलेलं आहे की दत्तात्रय गाडे हा मागील काही वर्षांपासून सातत्याने जे आहे ते इंटरनेटवरती पोर्न साईट्सवरती जाऊन पोर्न व्हिडिओ जे आहेत तो पाहत असायचा. त्यामुळे दत्तात्रय गाडे ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःची प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न केलेला होता तो त्याचा फुगा जो आहे तो आता फुटलेला पाहायला मिळतोय. पोलिसांनी जवळपास आठशे त्र्याण्णव पानांचा अहवाल तयार केलेला आहे, दोषारोप पत्र तयार केलेलं आहे, ते कोर्टामध्ये देखील सादर केलेलं आहे आणि त्यामुळे आता दत्तात्रय गाडे याच्यावरती आता ही केस निश्चितचपणाने कशी चालते किंवा या केसमध्ये आता आणखीन पुढे नवनवीन पुरावे साक्षीदार जे आहेत ते पुढे येत आहेत, काही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.